नमस्कार, मी अनिल उपाध्ये. शिवसिद्ध बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. पाहूया आजची बातमी.
नाश्ता केलेले बिल मागितल्यावरून रुकडी इथल्या 9 जणांनी हॉटेल हनुमान अँड कोल्ड्रिंक्सची मोडतोड करत गल्ल्यातील रोख 18,000 रुपये आणि गळ्यातील सोन्याची चेन लांबवल्याप्रकरणी हातकणंगले पोलीस ठाण्यात 9 युवकांच्यावर रात्री उशिरा गुन्हा दाखल करण्यात आला. रुकडी परिसरातील व्यापाऱ्यांना काही नशिबात युवकांच्याकडून असा त्रास होत असल्याची चर्चा गावामध्ये सुरू असून पोलिसांनी गोपनीय पद्धतीने अशा गावगुंडांचा बंदोबस्त करण्याची मागणी होत आहे. हातकणंगले पोलिसांच्याकडून मिळालेली अधिक माहिती अशी की हातकणंगले तालुक्यातील रुकडी इथल्या छत्रपती शिवाजी महाराज चौकानजीक पद्मश्री जिनेश्वर देसाई यांच्या मालकीचे hotel Hanuman and cold drinks hotel असून ते पद्मश्री देसाई आणि मुलगा विजय देसाई चालवतात. बुधवार दिनांक 20 रोजी विधानसभा निवडणुकीची मतदान प्रक्रिया सुरू असल्याने या रोडवर मोठी गर्दी होती. दुपारी 3च्या दरम्यान केतन कुंदन लोखंडे वय वर्षे 23 आणि गणेश दयानंद लोखंडे वय वर्षे 24 या दोघांनी हॉटेलमध्ये नाश्ता केला. या नाश्त्याचे बिल पद्मश्री देसाई, विजय देसाई यांनी मागितल्यानंतर केतन लोखंडे आणि गणेश लोखंडे यांनी वाद घालायला सुरुवात केली. यातील एकाने अन्य 6 ते 7 मित्रांना फोनवरून बोलावून घेतले. या सर्वांनी मिळून हॉटेलची दगड आणि काचेच्या बाटल्या फेक करून मोडतोड केली, तर गणेश लोखंडे याने गल्ल्यातील 18,000 रुपये काढून घेतले, तर केतन लोखंडे याने विजय देसाई यांच्या गळ्यातील अंदाजे 2 तोळे सोन्याची चेन हिसकावून काढून घेतली. याबाबतची तक्रार रात्री उशिरा हातकणंगले पोलीस ठाण्यात झाली असून यामध्ये केतन कुंदन लोखंडे वय वर्षे 23, गणेश दयानंद लोखंडे वय वर्षे 24, राहुल संजय लोखंडे वय वर्षे 26, हर्षल विलास शिंदे वय वर्षे 24, गोविंद गोटू डुबल वय वर्षे 26, अक्षय दीपक लोखंडे वय वर्षे 26, दीपक पोपट लोखंडे वय वर्षे 27, शुभम शंकर लोखंडे वय वर्षे 22, सिद्धार्थ दगडू लोखंडे वय वर्षे 28, सर्व राहणार रुकडी यांचा समावेश आहे. अधिक पोलीस निरीक्षक शरद मेमाने यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक माने तपास करीत आहेत.